नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र Akshay Chavan. माझ्या कोकणातल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आता श्रावण चालू आहे आणि श्रावणामध्ये सर्व निसर्ग हिरवागार झालेला आहे. अ, खूप छान अशी फुलं फुलायला लागली आहेत सर्वत्र. आता आपल्याला वेध आहेत ते म्हणजे गणपती बाप्पाचे, म्हणजे पुढच्या महिन्यात भाद्रपद महिन्यात आपला लाडका बाप्पा गणपती बाप्पा आपल्या घरी येणार आहे. अ, त्याचेच वेध आता आपल्याला लागलेत. आणि मी आता अ, चाललो आहे ज्या ठिकाणी गणपती बाप्पांच्या मूर्त्या बनतात, ज्या ठिकाणी गणपती बाप्पांच्या मूर्त्या घडवल्या जातात, म्हणजेच गणपती बाप्पांची एक मूर्तीशाळा असते. आमच्या रिंगण्यामध्ये दोन अ, ठिकाणी अम, गणपती बाप्पांच्या अ, मूर्त्या बनवण्याची शाळा आहे, म्हणजे मूर्तीशाळा आहे. त्या ठिकाणी मी आता चाललो आहे. चला तर मग आता आपण जाऊया मित्रांनो. तर आता मी चाललो आहे मूर्तीशाळेमध्ये. आमच्या घरापासून ते मूर्तीशाळेपर्यंतचं अंतर जे आहे ते दोन ते अडीच किलोमीटरचं आहे. अ, पहिलं हनुमान मंदिर लागतं आणि त्या ठिकाणी अ, गाडी ठेवून आपल्याला चालत जावं लागणार आहे. मी आता तुम्हाला दाखवणार आहे सर्व, अ, तिथून किती अंतर आहे, अ, ज्या ठिकाणी मी गाडी थांबवून अ, पुढे चालत जाणार आहे. एक नदी आहे मध्ये, नदीच्या पलीकडे आपल्याला जायचं आहे. तर
मित्रांनो, आपण मूर्तिशाळेमध्ये जाता जाता आजूबाजूचा निसर्ग पण अ, न्याहाळूया. बघा किती सुंदर आहे, कारण श्रावण महिना आहे आणि अ, निसर्गाचं सर्व रूप आहे ते पूर्ण अ, खुललं आहे. निसर्गाने आपली हिरवी जी शालू आहे ती पांघरली आहे, त्यामुळे खूप छान असं गावाचं वातावरण झालं आहे. फायनली मी आता हनुमान मंदिर या ठिकाणी आलो आहे. इथे गाडी पार्क केली समोर आणि या अम, जो हनुमान मंदिरचा जो गेट आहे त्या गेटमधूनच आपल्याला आतमध्ये जायचं आहे. समोरच इथे हनुमान मंदिर आहे बघा. अंश आणि आरोही पुढे चाललेत. मंदिर खूप छान आहे, अ, खूप शांतता असते इथे. अ, महत्त्वाचं म्हणजे अ, मंदिरामध्ये बसायला खूप खूप जागा आहे. अ, एकदम असं आरामात आपण इथे बसू शकतो, शांत वगैरे, अ, शांतता असल्यामुळे. मित्रांनो, आता आपण इथे आलोच आहोत तर आपण अ, बजरंगबलीचं दर्शन पण इथे घेऊन मग पुढे आपण गणपती बाप्पांच्या मूर्त्या बघायला जाऊया. मी आता देव हनुमानांचं इथे दर्शन घेतले आणि आता मी अ, पुढे गणपती बाप्पांच्या मूर्त्या बघायला चाललो आहे. मारुती मंदिरचा परिसर बघा किती खूप छान आहे, शांतता आहे. इकडे एक अ, खूप जुनं असं वडाचं झाड आहे. अ, त्याचे पारंब्या वगैरे अशा अ, वेगवेगळ्या ठिकाणी पसरलेत, त्याच्यामुळे ते एक विस्तीर्ण असं झाड झालं आहे. बाजूलाच नदी आहे आणि हाच तो जुना पूल आहे. यावरून कित्येक वर्ष अ, गणपती आणले जातात अ, आणि तोच आता अ, इथे पूल आहे. थोडी त्याची डागडुजी वगैरे केली आहे. अ, खूप आवाज वगैरे येतो याचा. अ, खूप पाणी पण असतं या नदीला आणि याच्यावरून आम्ही दरवर्षी म्हणजे कित्येक वर्ष गणपती आणतोय. अ, ही नावेरी नदी आहे.
अ, नदीला खूप पाणी येतं ज्यावेळेला पाऊस असतो. आता पण खूप पाणी आहेच, पण ज्यावेळेला पाऊस पडतो खूप, अ, आता पाऊस अ, एक आठ दिवस नाही आहे, त्याच्यामुळे पाणी थोडं कमी झालं आहे. पण ज्यावेळेला अ, खूप पाऊस पडतो ना त्यावेळेला ही नदी खूप तुडुंब अशी भरून एकदम अशी खळखळून वाहते. अ, एकदम अकराळ असं विक्राळ असं या नदीचं रूप असतं त्यावेळेला. आता ती खूप शांत आहे. हा एक अरुंद असा फुटब्रिज आहे. या पुलाची अ, आठवण म्हणजे या पुलावरून गणपती बाप्पांना घेऊन जाताना खूप मजा असते, वेगळा आनंद असतो, खूप मजा असते. अ, खूप वर्ष या पुलावरून मी अ, पण गणपती नेतोय. मला लहानपणापासून माझ्या पप्पांनी पण याच्या आधीपासून खूप या अ, पुलावरून गणपती आणलेत. ही वाट पण खूप तशीच आहे, फक्त आता त्याच्यावरती चिऱ्याची अ, चिरे लावलेत, चिऱ्याची वाट बनवली आहे. पहिली ती पायवाट होती, म्हणजे फक्त मातीची होती. अ, आजूबाजूला शेती आहे, सर्व भात शेती. अ, त्यामध्ये पण खूप शेवाळ पाणी कायम असतं या ठिकाणी. अ, उपलाटाची जमीन आहे, तर अ, त्यामुळे इकडे अ, भात शेतीमध्ये खूप अ, शेवाळ वगैरे असते आणि जवळजवळ भात कापेपर्यंत या मळ्यांमध्ये पाणी असतं, कारण उपलाट आहे त्याच्यामुळे. बघा तुम्हाला इथे बघायला मिळेल खूप सारी इथे शेवाळ अ, भातामध्ये जशी नदीमध्ये असते ना तशी या ठिकाणी इथे शेवाळ तुम्हाला बघायला मिळेल. चला तर मग मित्रांनो जाऊयात आपण मूर्तिशाळेमध्ये. त्याही तुम्हाला इथे दाखवतो बघा, पाऊस जेव्हा खूप होतो ना त्यावेळेला नदीचं पाणी जे आता तुम्हाला दाखवलं त्या नदीचं पाणी आहे ना इथून पूर्ण येतं. आता जो हा बांध मी उभा होतो असा बांध पूर्ण होता आणि त्याचमुळे त्या नदीच्या पाण्यामुळे ज्या वेळेला इकडे आतमध्ये पाणी येतं मध्ये मळ्यांमध्ये त्यावेळेला हे बांध तुटून या बाजूने पूर्ण पाणी खाली निघून जातं. असो तर मित्रांनो तुम्हाला मी आता बोललो की या वाटेने आम्ही खूप वेळा गणपती घेऊन गेलो आहे. तर पण आता कसं आहे की माणसं चालायला थोडे कंटाळा करायला लागलेत. तर आता जे मूर्तिशाळा आतमध्ये आहे रोडपासून, तर मग त्या जे काका मूर्ती बनवतात त्यांनी आता काय केलं आहे की गणपती जेव्हा बनतील पूर्ण, जेव्हा आपल्या लाडक्या बाप्पांचं आगमन होणार असतं त्याच्या दोन तीन दिवस आधी काका त्या सर्व ज्या बनवलेल्या मूर्त्या आहेत ना त्या मारुती मंदिरच्या शेजारी एक घर आहे त्या घरामध्ये नेऊन ठेवतात. म्हणजे लोकांना तिथून सोयीस्कर पडतं घे रोडवरूनच मूर्ती घेऊन जायला किंवा गणपती बाप्पांना घेऊन जायला. तर मित्रांनो मी आता फायनली आलो आहे याच घरामध्ये मूर्त्या बनतात, मूर्तिशाळा आहे. म्हणजे एक मूर्तिशाळा इथे आहे आणि एक दुसरी आहे ती बाहेर आहे, ती पण तुम्हाला दाखवणार आहे मी, तिथे पण जायचं आहे. बघा इथे मी आता आलो आहे अंगणामध्ये आणि इकडे सर्व मूर्ती बसवल्यात, अंगणामध्ये पण आहेत, आतमध्ये पण आहेत. मी तुम्हाला सर्व आता त्या मूर्ती दाखवणार आहेत आणि तुम्हाला आता त्या बघायला मिळणार आहेत.
कसं का तो बोलतो त्याला आधी तू शनिवारी काढून घे.
केस कापला.
केस पण कापला आणि दाढी पण केला.
आता म्हटलं कशात तयारी करू.
आता हिरो दिसतोय.
परत उद्या परत
आधी लांब नव्हतो.
हा ना मग.
हा बघ, हा प्लास्टिकचा आहे. एवढा आहे.
कुठे गेला?
हा आपलं काय करायचं तुला?
कोण? आता आत गेला, आत गेला.
हा, प्लास्टिकचं मारून घ्यायचं.
काय सांगलं?
मारून घे. हा, बहुतेक प्लास्टिकचं एका दुसरा नाही. प्लास्टिकचं घे. हा पण प्लास्टिकचं आहे. हा पण प्लास्टिकचा आहे. प्लास्टिकचं मारायचं म्हणजे हा बघ, हा बघ, हे दोन, हे दोन आणि दगड कुठं आहे? ह्या दगड मारून घे.
बरं येऊ चलतो बाबा.
उद्या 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 सूर्य संपला मारायला.
कोण गेला खय गेला तर चौकशी करतो. गेला तर सांग. तुम्ही रात्री मग त्याला जोवारीत पुढची कामं करायची आहेत.
नाही, हे आहेत ना. हा हा,
मी तुला बोलवतो, आवाज येतो.
हा हा
नाही, बाहेर घ्यायचं उचलताना पण दोघांनी घ्यायचं. माझा पण तो नातू आहे ना.
हा हा आला. हा हा, मी शोधला असता ना.
आता मारले किती आहेत?
हा हा हाय की गेला ना, म्हणजे पुढं पुढे.
पंडित जाऊन हे करून ठेव, त्याला पण शेडिंग मारला मला गेला. तेव्हाच मी त्याला सांगितलं शेडिंग कमी झाली म्हणून.
काय दिसतच नाही वेगळीच.
आता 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 विकास त्याला लागलीच नाही. तेव्हाच बोललो त्याला मी, म्हटलं आता काय राहतो जा करतो जा जाऊन करून जाऊ दे. तर ते काय नाही केले
भाऊजींच्या पण बरोबर नाही गेली.
सांगितलं तर काय होतं बोलवलं आता बोलवलं तर काय आपण तू त्याची नाही पिशवी तशी हा हा त्याला लावलं चालतं आता.
तर मित्रांनो, आता आपण जी मूर्तिशाळा बघितली ती रस्त्यावरून आतमध्ये होती थोडी, म्हणजे नदीच्या पलीकडे. आता जी मूर्तिशाळा आहे ती पण आतमध्ये होती पहिली, पण आता त्यांनी रोडवरती गांगोवाडीमध्ये त्यांनी वेगळी अशी मूर्तिशाळा बांधली आहे. त्याच्यामुळे ते आता रोडवरतीच आहे. पहिल्या दोन्ही पण मूर्तिशाळा आतमध्ये होत्या. जी मूर्तिशाळा आतमध्ये आहे त्यांच्या मूर्त्या तयार झाल्या की ते त्यांच्या मूर्त्या रस्त्यावरती मारुती मंदिरच्या इथे बाहेर घेऊन येतात. आणि आता ह्यांनी इकडे जी बाहेर मूर्तिशाळा बांधली आहे रोडवरती, त्यांच्या तर मूर्त्या सर्व बाहेर असतात, त्याच्यामुळे दोन्ही मूर्तिशाळेतल्या मूर्त्या न्यायला आता सोयीचं होतं, कारण दोन्ही मूर्तिशाळेमधल्या मूर्त्या आता अगदी रस्त्याच्या कडेला आपल्याला मिळतात. तर चला, ज्या मूर्तिशाळेमधले गणपती आपल्याला बघायचे बाकी आहेत, जी मूर्तिशाळा बघायची बाकी आहे त्या मूर्तिशाळेमध्ये आता आपण जाऊया आणि तिथे जे बनलेले गणपती आहेत ते आता इथे आपण बघणार आहोत.
होय ना? I know. माणसं.
मित्रांनो, फायनली मी या मूर्ती ह्याच्या इथे आलो आहे. चला आपण जाऊया आतमध्ये आणि पाहूया गणपती बाप्पांना आपल्या.
की आपल्या
इथे मी आलो आहे बघा, गणपतीचं काम चालू आहे. गणपतींना म्हणजे फायनल जे आहेत ते आता टचअप वगैरे द्यायचे, तेच काम चालू आहे. काही मूर्त्या तयार झाल्या आहेत बऱ्याचशा आणि थोडेफार कलर करायचे आहेत. चला आता बघूया किती करायचे आहेत, काय आपल्या इथे बघायला मिळणार आहे.
काय आला रे? त्यातल्या गोळ्या आणायला पाहिजे. काय मागतोय?
हे मातीचे आहेत काय?
एक वाजता उद्या यायचंय बरोबर. महाप्रसाद घ्यायला बरोबर एक वाजता बोलवायला लागायचं नाही. एक वाजता काम बंद करायचं. बरोबर एक वाजता काम संपवायचं, थांबवायचं तिथं आणि लगेच यायचं. यायला या उद्या संध्याकाळी. पडणार नाही आता. पहिले पण गेल्या.
पडलं होतं.
काय
तू काय करू नकोस, तू फक्त बघ.
पिशव्यातनं काय समजणार आहे?
अंशू, मी तुझी गाडी चालली ना, बाप्पा पाठी.
तर मित्रांनो, आपण पाहिलं गणपती ही बाप्पांच्या मूर्ती शाळेमध्ये आता आपण आलो होतो. गणपती बाप्पांना रंगताना पाहिलं, त्यांना रूप घेताना पाहिलं. मित्रांनो, आजचा तुम्हाला जो व्हिडिओ मी बनवला आहे तो कसा वाटला मला कमेंट करून सांगा. गणपती बाप्पांच्या मूर्ती तुम्हाला आवडल्या असणारच, मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ शेअर करा. तुम्ही जर का चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.